सेलू परभणी रस्त्यावर राष्ट्रीय महामार्ग एकसष्टवर ताडबोरगाव परिसरात कार आणि मोटरसायकलच्या झालेल्या अपघातात चाळीस वर्षीय महिलेचे निधन झाले असून पती देखील गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात मंगळवार दहा सप्टेंबर रोजी दुपारी पाचच्या सुमारास घडला आहे. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे. सेलू परभणी रस्त्यावर राष्ट्रीय महामार्ग एकसष्टवर ताडबोरगाव परिसरात एम एच पंचेचाळीस एन एकोणचाळीस सत्याहत्तर ही कार आणि एम एच बावीस ए टी तेहतीस पासष्ट या क्रमांकाच्या मोटरसायकलमध्ये झालेल्या अपघातात मीरा प्रभाकर अवचार, वय चाळीस वर्ष, राहणार देऊळगाव अवचार, तालुका मानवत या महिलेचा जागीच मृत्यू झाला. तर या महिलेचे पती प्रभाकर दत्तराव अवचार गंभीर जखमी झाले असून उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघाताची माहिती कळताच पोलीस उपनिरीक्षक नागनाथ पाटील, बीट जमादार शक्ती नैतम, अतुल पाचंगे, दत्ता माने, इंगळे आदींनी घटनास्थळी भेट देऊन अपघातग्रस्तांना मदत केली आहे.